नमस्कार, आता प्राण्यांची खरेदी करा घर बसल्या. पाहूया धेनू ॲपचा डिजिटल पशुबाजार. आज विक्रीसाठी उपलब्ध आहे उस्मानाबादी गोट फार्म, पत्ता वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांच्या टॉप क्वालिटीच्या उस्मानाबादी शंभर शेळ्या आणि शंभर बोकड. या शेळ्यांना चार ते सहा दात असून या शेळ्या तीन ते साडेतीन महिन्याच्या गाभण आहेत. शेळ्यांचे सरासरी वजन पस्तीस ते चाळीस किलो आहे. तसेच बोकडाचे वय पाच, सहा आणि सात महिने आहे. बोकडाचे सरासरी वजन पंधरा ते तीस किलो आहे. शेळीची अपेक्षित किंमत तीनशे पन्नास रुपये किलो व बोकडाची अपेक्षित किंमत चारशे रुपये किलो सांगितली आहे. तसेच शंभर, दोनशे, पाचशे नग बुकिंग केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे. एन एल एम स्कीमसाठी कोटेशन आणि सर्टिफिकेट मिळेल. अधिक माहितीसाठी संपर्क विशाल शेंडगे, पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी एकवीस शून्य सहा. या शेळ्या व बोकड खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरून अधिक माहिती घ्या. आपल्या जवळपासच्या विश्वासू शेतकऱ्यांकडून प्राणी खरेदी करण्यासाठी धेनू ॲप अवश्य वापरा. धन्यवाद.